नुकतेच तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व वाणिज्य महाविद्यालयात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत सन दोन हजार अठरा एकोणावीस मधील नाशिक विभागीय मुलींच्या खो खो स्पर्धा उत्साहात पार पडल्या. उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गणपत मुठाळ, खजिनदार मिलिंद पांडे, प्राचार्य डॉक्टर डी एल फरताळे, नाशिक विभागीय क्रीडा समितीचे उपसचिव डॉक्टर नरेंद्र पाटील यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी मालेगाव, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर, वणी, खेडगाव, नाशिक, निफाड, सटाणा यांसह जिल्ह्यामधील पंचवीस संघ सहभागी झाले होते. चुरशीच्या झालेल्या अंतिम सामन्यात नाशिकच्या के टी एच एम महाविद्यालयाने विजेतेपद पटकावले. श्रीरामपूर येथे जिल्हा स्तरावर होणाऱ्या खो खो स्पर्धेसाठी बारागाव पिंपरी महाविद्यालयातील सुजाता उगले हिची निवड करण्यात आली. या प्रसंगी संस्थेच्या नाशिक शहर क्रीडा उपसचिव डॉक्टर मीनाक्षी गवळी, डॉक्टर हेमंत पाटील, प्राध्यापक आर एच तेलोरे, सरपंच योगेश गोराडे, विजय उगले, उत्तम उगले, अरुण गांगवे, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य बागुल उपस्थित होते. या स्पर्धा कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंजुश्री उगले यांनी केले, तर सूत्रसंचलन ललित गांगुर्डे यांनी केले व आभार वृषाली उगले यांनी मानले. एस एन न्यूजसाठी बारागाव पिंपरीहून मयुरी घोलप.
प्रेम करणारे सरपंच योगेश भाऊ गोराडे, त्याचनंतर माजी सरपंच उगले साहेब, Bagul sir, D C Ugale sir, ग्रामपंचायत सदस्य गोरक्षनाथ जाधव, उत्तमरावजी उत्तम काकाजी उगले, अरुणजी गांगवे, त्याचप्रमाणे आंतरमहाविद्यालयीन खो खो स्पर्धेसाठी आलेले उपसचिव डॉक्टर नरेंद्र पाटील, त्याचप्रमाणे मविप्राचे क्रीडा अधिकारी हेमंत पाटील, शारीरिक शिक्षण संचालिका एच पी टी कॉलेज माननीय तेलुरे मॅडम, त्याचप्रमाणे उपसचिव.
त्यांना अनुभव वगैरे, पण त्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ठणकावून सांगितलं की मला एकदा तरी द्या आणि मी कसं संयोजन करते, कसं आयोजन करतं हे तुम्ही प्रत्यक्ष तिथं पहा आणि मग माझ्यावर विश्वास टाका की मी खरोखर अतिशय चांगलं असं आयोजन करेन. आणि त्यावेळेस आमच्या सर्व सभेमध्ये आम्ही एकमताने त्यांना संमती दिली आणि हे खो खोच्या ज्या मुलींच्या स्पर्धा आहेत त्यांनी आयोजनासाठी नाशिक विभागाला सहकार्य केलं. त्याचबरोबर या महाविद्यालयाचे प्राचार्य आपल्या सर्वांना परिचित असेल, क्रीडाप्रेमी प्राचार्य की ज्यांनी इगतपुरी, देवळाली कॅम्प आणि सिडको अशा तिघही महाविद्यालयांमध्ये क्रीडाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी फार मोठं योगदान या महाविद्यालयाच्या प्राचार्यांचं आहे. मी खरोखर अगदी मनापासून नाशिक जिल्हा क्रीडा समितीकडून आपल्याला सर खरोखर आपले आभार मानतो की आपण अतिशय उत्कृष्ट असं आयोजन करून आम्हाला जे सहकार्य केलं, परत पुनश्च मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर ज्या काही या महाविद्यालयाच्या क्रीडा संचालिका आहेत त्यांचं देखील फार मोठं मोलाचं योगदान आहे. इथं जे आमच्या खेळाडू विद्यार्थिनी आहेत त्यांना सांगावंसं वाटेल की त्या स्वतः उत्कृष्ट खेळाडू आहेत. क्रॉस कंट्री क्रीडा स्पर्धेत त्यांनी पुणे विद्यापीठ त्याबरोबर नाशिक विभाग अतिशय मौल्यवान अशी कामगिरी करून उल्लेखनीय असं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. अशा क्रीडा संचालिका मंजुश्री उगले त्याचबरोबर या महाविद्यालयात विविध महाविद्यालयातून आलेले सर्व खेळाडू यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो.